महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांची अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या विशाल क्रांती न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य गुणवंत कामगार असोसिएशनच्या वतीनं ऊसतोड मजुरांना दिली मायेची ऊब, थंडीत उबदार ब्लँकेट वाटप. कोल्हापूर राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र व जागरूक नागरिक सेवा संस्था महाराष्ट्र यांच्या वतीनं वाढत्या थंडीपासून ऊसतोड कामगार व त्यांच्या कुटुंबियांचं संरक्षण व्हावं यासाठी प्रत्यक्ष जागेवर जाऊन उबदार ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. यावेळी समाजातील अन्य घटकांनीही आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून अशा दुर्लक्षित असणाऱ्या घटकांना शासनाच्या विविधांगी योजनांचा लाभ मिळवून द्यावा. ऊसतोड कामगारांनी आपल्या लेकरांची आबाळ होणार नाही याची काळजी घ्यावी. आज ऊसतोड कामगार व त्यांच्या कुटुंबियांना उबदार ब्लँकेट्स देऊन केलेली मदत प्रेरणादायी आहे, असं मत संस्थापक अध्यक्ष सुरेश केसरकर यांनी केलं. राज्य गुणवंत कामगार असोसिएशन, जागरूक नागरिक सेवा संस्था यांच्या संयुक्त संयोगानं कनेरीवाडी येथे ऊसतोडणीसाठी आलेल्या ऊसतोड कामगारांना ब्लँकेट्स वाटप करण्यात आले आहेत. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात सुरेश केसरकर, मोहन सातपुते, संभाजी थोरात, भगवान माने, अनिता काळे, प्रतीक्षा जाधव, संजय सासने, सुभाष पाटील, विजय आरेकर, रघुनाथ मुधाळे, सर्जेराव हळदकर, लालासाहेब गायकवाड, सुरेश पवार, साताप्पा सुतार, दिनकर अडसूळ, प्रवीण भिके, प्रल्हाद कांबळे, आनंद सज्जन, निखिल सुतार, प्रदीप आवळे, हरिओम गागडे यांच्यासह कामगार, कर्मचारी आदी उपस्थित.